बघा, एका पुस्तकाचा तीन छेद सात भाग व पंधरा पानं वाचून झाल्यावर एकोणपन्नास पानं वाचायची उरतात, तर त्या पुस्तकाला असलेली एकूण पानं किती सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तर हा प्रश्न हे जे पंधरा पानं वाचून झाल्यावर असं गणित किंवा गणितातील शब्दप्रयोग, हे पंधरा पानं वाचून झालेच नाहीत, हे पंधरा पानं या पानामध्ये मिसळून टाका. एकोणपन्नास पानं या एकोणपन्नास पानामध्ये हे पंधरा पानं मिसळवा म्हणजे मिळवा. नव्वद पाच चौदाशे चार हातचा आला एक, चौसष्ट पानं वाचायची बाकी किंवा शिल्लक असा अर्थ निघेल. आता या गणिताला थोडंसं रूपांतरित एक नागमोडी वळण असं की बाबा फक्त पुस्तकाचा तीन छेद सात भाग वाचून झाला आणि चौसष्ट पानं वाचायची शिल्लक बाकी आहे. थोडंसं गणिताचं थोडंसं रूपांतरण करा, म्हणजे हे पानं याच्यामध्ये मिळवा. याचा अर्थ असा की पुस्तकाचा केवळ तीन छेद सात भाग वाचून झाला आणि हे चौसष्ट पानं वाचायचे बाकी आहेत. तीन छेद सातचं वर्णन काय, तर पुस्तकाच्या पानांचे एकूण भाग, छेदस्थानी असलेले सात म्हणजे पुस्तकाच्या पानांचे एकूण भाग, हे तीन काय तर वाचलेले भाग. लक्षात घ्या. मग एक प्रश्न मनाशी असा आम्ही निर्माण केला पाहिजे की वाचायचे राहिलेले भाग किती, वाचायचे राहिलेले भाग किती बाबा? हा प्रश्न आम्ही जेव्हा मनाशी करू तेव्हा या सातामधून हे तीन वजा करावे लागतात. याचा अर्थ पुस्तकाचे वाचायचे राहिलेले भाग म्हणजे चार भाग. आता वाचायचे राहिलेले हे चार भाग म्हणजेच हे वाचायचे राहिलेले चौसष्ट पानं. गोष्टी लक्षात घ्या. इथं भाग हा शब्द मांडा लेकरांनो, इथं पानं हा शब्द मांडा. वाचायचे राहिलेले हे चार भाग म्हणजेच हे वाचायचे राहिलेले चौसष्ट पानं होत. मग चार भाग म्हणजे जर का चौसष्ट पानं, तर प्रश्न विचारला की पुस्तकाला असलेली एकूण पानं किती?
पुस्तकाच्या एकूण पानांचे भाग सात. चार भाग म्हणजे जर चौसष्ट पानं तर सात भाग म्हणजे किती पानं हा प्रश्न मनाशी करा. त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं गणिताची सोडवण करत असताना या सातचा गुणाकार चौसष्ट सोबत छेदस्थानी चार आणि हा प्रश्न समोर हा भाग जातो लेकरांनो सोळानं, म्हणजे सात गुणिला सोळा बारोदर्श म्हणजे एकशे बारा पानं हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दर्जेदार, असंख्य आणि अनलिमिटेड संभाव्य अशा प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. पुस्तक पानं ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.